आज जनाब संजय राऊत यांची पत्रकार परिषद झाली नाही, परंतु आज सामना अग्रलेखाच्या माध्यमातून देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्यावर टीका करण्यात आली आहे. सामना अग्रलेखात असं म्हटलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी संधी गमावली आहे. खरं तर संधी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी गमावली नाही, संधी उद्धव ठाकरे आणि उबाठा गटाने गमावलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे इतिहास घडवत आहेत, तर तुमचं भविष्य हे इतिहास जमा होत आहे. उद्धवजी ठाकरे आणि उबाठा गटानं लक्षात ठेवावं. आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस आम्ही सेवा पंधरवाडा म्हणून मोठ्या उत्साहामध्ये साजरा करतोय. आम्ही सेवा करण्याचं काम करतोय, आम्ही जनतेची सेवा करतोय, परंतु तुम्ही मात्र फक्त मेवा खातायत हे जनतेला माहीत आहे. आमचा सेवा पंधरवडा असतो आणि उबाठा गटाचा मेवा पंधरवडा असतो, हे देखील जनतेला माहिती आहे. खरं तर मोदीजींनी इतिहास घडवण्याचं काम केलंय, मोदीजींनी देशाला वेगळा मार्ग दाखवण्याचं काम केलंय, मोदीजींनी देशाला विकासाकडे नेण्याचं काम केलंय. तुम्ही मात्र फक्त अग्रलेख लिहिण्यामध्ये धन्यता मानताय आणि हे वास्तव आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात हा देश वेगाने वाटचाल करतोय, देश प्रगतीकडे जातोय. जनतेचा नेता म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांची ओळख आहे आणि तुम्ही मात्र पराभवाच्या छायेमध्ये, पराभवाच्या सावलीखाली अजून देखील जगतायत. देश पुढे जातोय, परंतु तुमचं राजकारण मात्र मागे फिरतंय, ही इथली जनता जाणवते. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की गेल्या 11 वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये राम मंदिरांचं स्वप्न पूर्ण झालं. ज्या राम मंदिरासाठी हजारो हिंदुत्ववादी लोकांनी रस्त्यावर उतरून लढा दिला, ते स्वप्न पूर्ण करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलं. 370 हटवण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये झालंय. तुम्ही काय केलं? उद्धवजी, 2.5 वर्ष तुमचं सरकार होतं, तुम्ही फक्त घरात बसण्यामध्ये धन्यता मानत होता. घरामध्ये बसण्याच्या पलीकडे तुम्ही काहीही केलं नाही. 2.5 वर्षामध्ये 2.5 दिवस मंत्रालयात जाणारे मुख्यमंत्री म्हणून तुमची नोंद इतिहासामध्ये होणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नोंद इतिहासामध्ये युग पुरुष म्हणून होणार आहे, हे देखील भारतीयांना माहिती आहे. 140 कोटी जनतेच्या आशीर्वादाने पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे तिसऱ्यांदा निवडून आलेत.
उद्धवजी ठाकरे, तुम्हाला दुसऱ्यांदा निवडून येता आलं नाही म्हणून तुम्ही अशा पद्धतीचे सामनामधून अग्रलेख घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदीजींवर टीका करतायत. खरं तर मोदीजी लोकनेते आहेत, मोदीजी दृष्ट नेते आहेत, त्यांच्यावर टीका करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, कारण तुम्हाला लोकांनी घरी बसवण्याचं, तुम्हाला लोकांनी नाकारण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी संधी गमावलेली नाही, तर संधी तुम्ही गमावलेली आहे. महाराष्ट्राला पुढे नेण्याची संधी तुम्ही गमावलेली आहे आणि घरी बसण्याची संधी उद्धव ठाकरे यांनी घेतलेली आहे.
आज शिवाजी पार्क येथे मासाहेबांचा पुतळा आहे. त्या पुतळ्यावर काही लोकांनी रंग फेकल्याचं पाहायला मिळालं.
खरं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि मासाहेब आमच्या प्रत्येक मराठी माणसासाठी, महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसासाठी आदर्श स्थान आहेत. अशा पद्धतीनं मासाहेबांच्या पुतळ्याबद्दल कुणी अशा प्रकारचं गैरकृत्य करणार असेल तर त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, कारण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री Deva Bhau आहेत, गृहमंत्री Deva Bhau आहेत. जो कोणी समाजकंटक अशा पद्धतीनं मासाहेबांच्या पुतळ्याची अशा पद्धतीची विटंबना करणार असेल तर त्याला निश्चितपणे गजाआड करण्याचं काम Deva Bhau करतील. इथले पोलीस तपास करून, चौकशी करून त्याबद्दल नक्कीच कारवाई करतील. ज्या कोणी समाजकंटकांनी हे कृत्य केलंय त्याला तातडीनं शिक्षा व्हावी अशी आमची देखील मागणी आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज वाढदिवस आहे, परंतु प्रणिती शिंदे असं म्हणतात की आता दिवस जो आहे तो काळा दिवस आहे असं.
खरं तर आज भारतीय जनता पार्टी आणि देशामधील सरकारच्या वतीनं सेवा दिन म्हणून साजरा करण्याचं कार्य केलं जात आहे. प्रणितीताई, आपण खासदार आहात. आजचा दिवस काळा दिवस नाही, तर आजचा दिवस सुवर्ण दिन आहे. आपल्या देशाच्या इतिहासामध्ये ज्या पद्धतीनं कामगिरी करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात झालंय, त्यामुळं आजचा दिवस काळा दिवस नाही, तर आजचा दिवस इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहिला जाणार आहे. काळा दिवस काय असतो, काळवंडलेलं नेतृत्व काय असतं हे बघायचं असेल तर काँग्रेसचं नेतृत्व काळवंडलेलं आहे, काँग्रेसचं नेतृत्व काळवंडलेलं आहे आणि राहुल गांधींचं नेतृत्व काळवंडलेलं आहे. हे देशातील 140 कोटी जनतेनं ओळखलंय, म्हणून सलग तिसऱ्यांदा तुमचा पराभव केलाय. प्रणितीताई, नरेंद्र मोदीजी यांना 140 कोटी जनतेचे आशीर्वाद आहेत आणि अशा पद्धतीनं लोकांमधून निवडून येणाऱ्या पंतप्रधानांचा वाढदिवस हा काळा दिवस आहे असं म्हणताना तुम्हाला थोडीशी लाज वाटली पाहिजे, कारण ती तुम्हाला वाटत नाही, कारण तुम्ही काळवंडलेल्या नेतृत्वामध्ये आपलं नेतृत्व करतायत.
हेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सपा सुद्धा मुख्यमंत्र्यांना बोलतात. त्यांच्या संभाजीनगरच्या सभेमध्ये आज काही लोकांनी तुम्हाला दाखवलं. त्यांचं म्हणणं होतं की कुठेतरी जाती जातींमध्ये भांडण लावून सत्तेवर फडणवीस बसलेले आहेत आणि त्याचीच फळं आता ते भोगतायत, त्यांनी माफी मागायला हवी.
खरं तर हर्षवर्धन सपकाळ यांनी बोलण्यापूर्वी थोडासा विचार करावा. महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंच्या नेतृत्वात सर्व समाजाला जोडण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी आणि देवाभाऊंनी केलेलं आहे. खरं तर काँग्रेसचा इतिहासच काळवंडलेला आहे, काँग्रेसचा इतिहासच काळकृत्य करून आलेला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांना याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. देवाभाऊंनी समाज तोडण्याचं काम नाही तर समाज जोडण्याचं काम केलंय. हर्षवर्धनजी, समाज तोडण्याचं काम तुम्ही करतायत. जाती जातीमध्ये भांडण लावण्याचं काम काँग्रेसच्या माध्यमातून होतं. प्रत्येक जातीला वेगवेगळ्या माध्यमातून बघणं आणि त्या जातीमध्ये भांडण लावण्याचं पाप जर का महाराष्ट्रामध्ये कोणी केलं असेल तर हर्षवर्धन सपकाळ तुमच्या काँग्रेसने केलेलं आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं सर्व समाजाला जोडणारं नेतृत्व कोण असेल तर देवाभाऊंचं आहे. सर्व समाजाला 18 पगड जातींना सोबत घेऊन जाणारं नेतृत्व कोण असेल तर देवाभाऊचं आहे. त्यामुळंच देवाभाऊंना सलग तिसऱ्यांदा मुख्यमंत्री करण्याचं काम महाराष्ट्रातील 14 कोटी जनतेनं केलेलं आहे. काँग्रेसची कारकीर्द काय राहिली आहे? हर्षवर्धनजी, जरा काँग्रेसच्या कारकिर्दीकडे बघा. फोडा आणि राज्य करा ही तुमची नीती होती आणि अशा पद्धतीनं माझा तर हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर आरोप आहे की काळे झेंडे दाखवणारे कार्यकर्ते हर्षवर्धन सपकाळ यांनीच पाठवलेले असतील आणि अशा पद्धतीचे आरोप करतायत. खरं तर अशा पद्धतीनं काळे झेंडे दाखवणाऱ्यांना या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये कुणीही किंमत देत नाहीत, परंतु हर्षवर्धन सपकाळ अशा पद्धतीचं वक्तव्य करून त्यांना ते किंमत देत आहेत. फोडाफोडी करण्याचा इतिहास हर्षवर्धन ती तुमचा आहे, तर या देशाला एकसंध ठेवण्याचा, महाराष्ट्राला जोडण्याचा इतिहास देवाभाऊंचा आहे.
ठाकरे यांच्या करण्यात आलेला आहे. पहलगाम आणि काश्मीर संदर्भात व्यंगचित्राच्या माध्यमातून खरं ट्विट करण्यात.
खरं तर ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैनिकांनी, आपल्या जवानांनी जेव्हा ऑपरेशन सिंदूर ऑपरेशन केलं आणि सर्व दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं, तेव्हा राज ठाकरे यांनी अशा पद्धतीचं व्यंगचित्र किंवा अशा पद्धतीचं स्वागत करणारं ट्विट केलं होतं का? सन्माननीय राज ठाकरे हे मोठे नेते आहेत, त्यांना व्यंगचित्र काढण्याचा पूर्ण अधिकार आहे. भारत आणि पाकिस्तानची मॅच झाल्यानंतर ते व्यंगचित्र काढून त्याच्यावर टीका करत असतील तर ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्या जाबाज सैनिकांनी पाकिस्तानला धडा शिकवला, पाकिस्तानच्या चारी मुंड्या चीत केल्या, सर्व दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्याचं काम आपल्या भारतीय सैनिकांनी केलं होतं. तेव्हा राज ठाकरे यांनी आपली पेन्सिल उचलून एक व्यंगचित्र आपल्या जवानांचं अभिनंदन करणारं, एक व्यंगचित्र आपल्या सैनिकांचं अभिनंदन करणारं, एक व्यंगचित्र पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचं अभिनंदन करणारं काढलं असतं तर जरा बरं झालं असतं. परंतु सन्माननीय राज ठाकरे ते काढणार नाहीत आणि भारत पाकिस्तानची मॅच झाल्यानंतर अशा पद्धतीचं व्यंगचित्र काढणार असतील तर जनतेला सत्य काय आहे, जनतेला वास्तव काय आहे हे माहित आहे.
काल मुख्यमंत्र्यांनी महायुतीचा महापौर जो आहे तो मुंबई महापालिकेवरती बसेल असं वक्तव्य जे आहे ते भाषणामध्ये केलं. रोहित पवारांनी त्यावरती ट्विट केलं आहे. ते म्हणतात की विजयाचा कॉन्फिडन्स जो आहे तो वरच्या लेवलचा यांचा आहे, कारण यांच्याकडे सगळ्या यंत्रणा सोबत आहे.
खरं तर देवा भाऊंना विजयाचा आत्मविश्वास हा जनतेच्या आशीर्वादामुळे आहे. जनतेच्या विश्वासावर देवा भाऊंचा कॉन्फिडन्स आहे. तुमच्यासारखं 1,500 मतांनी निवडून यायचं आणि मग राज्यभर डिंगोऱ्या पिटायच्या असा कॉन्फिडन्स देवाभाऊंचा नाही. देवाभाऊंच्या पाठीशी, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी जनता जनार्दनाचा आशीर्वाद आणि जनतेचा विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या पोटी आम्हाला आत्मविश्वास आहे. रोहित पवारजी, तुमचा आत्मविश्वास कशामध्ये आहे हे महाराष्ट्राला माहित आहे. रोहित पवारजी, आपण फक्त 1,500 मतांनी यावेळेला निवडून आलात. तेही अजितदादा म्हणतायत की मी निवडून दिलं, मी मदत केली म्हणून रोहित पवार निवडून आले. त्यामुळे थोडंफार अजित पवारांच्या आशीर्वादामुळे यावेळेला रोहित पवारजी तुम्ही निवडून आलात. जनतेचा आशीर्वाद सलग तिसऱ्यांदा देवाभाऊंच्या पाठीशी आहे. तुमच्यासारखं घराणेशाही करून, म्हणजे शरद पवारांचे नातू आहेत म्हणून रोहित पवार आज महाराष्ट्राला माहित आहेत. देवाभाऊंची कारकीर्द तशी नाहीये. देवा भाऊ हे जनतेच्या काम करून जनतेचे आशीर्वाद मिळून तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झालेत. आपले आजोबा कोणीतरी मोठे राष्ट्रीय नेते होते म्हणून देवाभाऊंचं कर्तृत्व नाही, तर देवाभाऊंचा आत्मविश्वास हा मुंबईकरांच्या साथीवर आहे. देवाभाऊंचा आत्मविश्वास हा मुंबईकरांच्या आशीर्वादामुळे आहे. तुमच्याकडे तो आत्मविश्वास शिल्लक नाही, त्यामुळं अशा पद्धतीचं ट्विट करून रडारड करण्याचं काम रोहित पवारजी करतायत. रोहित पवार, विधानसभेच्या निवडणुकीत तुम्हाला रडावं लागलंय. माझं हे ट्विट आणि माझं हे वाक्य तुम्ही सेव्ह करून ठेवा. येणाऱ्या सर्व महापालिका, फक्त मुंबई नाही, येणाऱ्या सर्व महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने, लोकांच्या आशीर्वादाने भाजप महायुतीचं सरकार स्थानिक स्वराज्य संस्थांपासून मुंबई महापालिकेपर्यंत येईल, हे रोहित पवार यांनी लक्षात ठेवावं. ठीक आहे.
त्यांचा टेलिकास्ट होऊ दे पहिला.